भाजपचे दोन बडे चेहरे राष्ट्रवादी शरद पवार गटात जातील अशा चर्चा महिनाभरापासून सुरू होत्या. त्यातील एक नाव म्हणजे कागलचे समरजित सिंग घाटगे आणि दुसरं म्हणजे इंदापूरचे हर्षवर्धन पाटील. मात्र एकीकडे समरजित सिंग घाटगे यांनी पवारांची तुतारी हाती घेऊन एक महिना उलटला असतानाच दुसरीकडे हर्षवर्धन पाटील अजूनही तळ्यात मळ्याच्या भूमिकेतच दिसताय. इंदापूर विधानसभेची जागा datta bharne यांच्याकडेच राहील असं उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी ठासून सांगितल्यानंतरही हर्षवर्धन पाटील यांनी कोणतीही राजकीय ठोस पावलं अजून तरी उचललेली दिसत नाहीये. कार्यकर्त्यांची इच्छा आहे की मी तुतारी हाती घेऊन विधानसभा लढवावी, मात्र सध्या पितृ पंधरवडा सुरू असून तो संपल्यावरच पुढचा निर्णय घेऊ असं हर्षवर्धन पाटील सांगत आहे. मात्र याच पितृ पंधरवड्याच्या काळात हर्षवर्धन पाटील यांच्या हातातून तुतारी निसटती असल्याचं राजकीय वर्तुळात म्हटलं जातंय. हर्षवर्धन पाटील जिकडे जात आहेत तिकडे त्यांचा राजकीय गेम नक्की का होतोय? हाताच्या पंजावर राजकारण करणाऱ्या हर्षवर्धन पाटलांना कमळाकडून डावलण्यात आल्यानंतर आता आयती हातात आलेली तुतारीही त्यांच्या हातातून कशी निसटतीये? हर्षवर्धन पाटलांच्या डोक्यात नेमकं काय शिजतंय? इथपासून ते येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत इंदापुरात कोणती नवी राजकीय समीकरणे उदयास येत आहे? हर्षवर्धन पाटील यांचा शरद पवार गटातील प्रवेश नेमका अडलाय कुठं? तुतारी घेण्याची खरंच त्यांची इच्छा आहे का? चला तर मग याबाबत अगदी सविस्तर जाणून घेऊया. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. तसं बघितलं तर हर्षवर्धन पाटील हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एकेकाळीचं मोठं नाव, मुख्यमंत्री पदाच्या तोडीचा नेता, काँग्रेस संस्कृतीत वाढलेला, शांत, संयमी आणि सहकाराची जाण असलेला, सर्व पक्षात चांगले संबंध असलेला नेता. एकोणावीसशे पंच्याण्णव ते दोन हजार नऊ अशा सलग चार वेळा त्यांनी इंदापूर विधानसभेचं नेतृत्व केलंय. राज्याचे मंत्रीपद त्यांनी उपभोगलं. मात्र दोन हजार एकोणावीस मध्ये आघाडीच्या जागा वाटपात ajit pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर ठपका ठेवत हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेसला रामराम केला आणि भाजपचे कमळ हाती घेतलं. पवारांना विरोध करणारे आणि पश्चिम महाराष्ट्रातील मातब्बर नेता म्हणून त्यावेळी भाजपने सुद्धा राजकीय गरज पाहून हर्षवर्धन पाटलांना तिकीट दिलं. मात्र राष्ट्रवादीच्या datta bharne यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. मात्र यानंतर भाजपने राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाच्या अध्यक्षपदी निवड करून हर्षवर्धन पाटील यांना खुश केलं. भाजपमध्ये आल्यामुळे चौकशी नाही, काही नाही, आता सुखाने झोप लागते, हे त्यांचं विधानही मधल्या काळात चर्चेत होतं. परंतु आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा जागा वाटपाच्या मुद्द्यावरून हर्षवर्धन पाटील वेगळी भूमिका घेतील अशाही चर्चा चालू आहे. परंतु महिनाभर नुसत्या चर्चा सुरू असून अजूनही हर्षवर्धन पाटलांनी भाजप सोडलेली नाहीये. चंद्रशेखर बावनकुळे तर यांनी तर जायचं असेल तर जा असं सांगूनही हर्षवर्धन पाटील अजूनही भाजपमध्ये का आहेत? त्यांच्या तुतारी प्रवेशाला उशीर का होतोय? त्याची कारणे पाहूया. यातील पहिलं कारण म्हणजे हर्षवर्धन पाटील यांना अजूनही भाजप हायकमांडकडून असलेली आशा.
harshvardhan patil हे देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जातात. तसेच ते देशाच्या राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष सुद्धा होते. त्यामुळे केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्याशी सुद्धा हर्षवर्धन पाटील यांचे चांगले संबंध आहे. राज्यपालांनी नियुक्त बारा विधान परिषदेची यादी पितृपक्षानंतर जाहीर करण्यात येणार असून त्यात हर्षवर्धन पाटील यांचं नाव असू शकतं. म्हणून की काय पितृ पंधरवडानंतर आपली राजकीय भूमिका स्पष्ट करू असं हर्षवर्धन पाटील यांनी सांगितल्याचं बोललं जात आहे. आणखी एक कारण म्हणजे भाजप सोडली तर ईडी सीबीआय चौकशीचा ससेमिरा मागे लागेल अशी भीती सुद्धा हर्षवर्धन पाटील यांना असू शकते असंही सध्या बोललं जात आहे. कारण भाजपमध्ये गेल्यामुळे आता चौकशी नाही काही नाही, रात्री शांत झोप लागते हे हर्षवर्धन पाटलांचे विधान महाराष्ट्राच्या राजकारणात आजही चर्चेत असते. हर्षवर्धन पाटील यांच्या कोंडीचं दुसरं कारण म्हणजे इंदापुरातील sharad pawar गटाचा असलेला विरोध आणि शरद पवारांची संदिग्ध भूमिका. हर्षवर्धन पाटील आणि sharad pawar गटाच्या नेत्यांचा एकमेकांना टोकाचा विरोध राहिलाय. राष्ट्रवादीत जरी दोन गट पडले असले तरी इंदापुरातील राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाचा हर्षवर्धन पाटलांना कडाडून विरोध राहिलाय. याच पार्श्वभूमीवर indapur तालुक्यातील sharad pawar गटाचे नेते प्रवीण माने आणि अप्पासाहेब जंजाळे यांचे समर्थक मोठ्या संख्येने गोविंद बागेत शरद पवारांना भेटायला गेले होते. यावेळी त्यांनी हर्षवर्धन पाटलांच्या उमेदवारीवरच चर्चा केल्याचं समजलं जात आहे. साहेब काहीही करा परंतु आयात उमेदवाराला संधी नको, हर्षवर्धन पाटील सोडून आमच्यापैकी दुसऱ्या कोणत्याही नेत्याची उमेदवारी जाहीर करा, आम्ही सर्वजण मिळून त्यांचं काम करू अशी विनंती sharad pawar गटातील इंदापूरच्या नेत्यांनी थेट गोविंद बागेत जाऊन केली आहे. त्यावर शरद पवारांनी सुद्धा तुम्ही चिंता करू नका, कार्यकर्त्यांशी आणि स्थानिक नेत्यांशी चर्चा करूनच उमेदवारीचा निर्णय घेतला जाईल, फक्त राष्ट्रवादीचाच आमदार होणार हा निकाल घेऊन तुम्ही कामाला लागा असे आदेशही कार्यकर्त्यांना दिले. तसेच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक तालुक्यात एक सर्वे करून ज्या उमेदवाराची जिंकण्याची क्षमता आहे असा उमेदवार घोषित करू असंही आश्वासन शरद पवारांनी दिलेलं दिसतंय. अशा वेळी राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून इंदापूरसाठी प्रवीण माने यांची उमेदवारी निश्चित मानली जाते, त्यामुळे ही हर्षवर्धन पाटील यांची कोंडी झालेली दिसतीये. तिसरं कारण म्हणजे हर्षवर्धन पाटील आणि पवार घराण्याचे असलेलं वैर. तसं बघितलं तर अजित हर्षवर्धन पाटील आणि पवार कुटुंब यांच्यातील राजकीय मतभेद उभ्या महाराष्ट्राला माहितीये. datta bharne यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवार कुटुंबानेच हर्षवर्धन पाटील यांना मागील दहा वर्षापासून राजकीय पटलावरून दूर केलंय असा आरोपही अनेकदा करण्यात आलाय. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने हर्षवर्धन पाटलांविरोधात datta bharne यांना बळ देऊनच त्यांचं राजकारण संपवलं हे सत्य आहे. हर्षवर्धन पाटलांनीही राष्ट्रवादी काँग्रेसवर आरोप करूनच भाजपचं कमळ हाती घेतलं होतं. आणि समजा भविष्यात ajit pawar आणि sharad pawar एकत्र आलेच तर मग आपलं काय असा प्रश्नही हर्षवर्धन पाटील यांना पडणं स्वाभाविक आहे. म्हणूनच की काय एकीकडे कार्यकर्त्यांची इच्छा आहे की मी तुतारी हाती घ्यावी असं म्हणणाऱ्या हर्षवर्धन पाटील यांनी अजून तरी तुतारी घेण्याचे धाडस केलेलं नाहीये. अशा वेळी अपक्ष किंवा काँग्रेस असे बाकीचे दोन पर्याय हर्षवर्धन पाटील यांच्या समोर आहे.
मात्र अपक्ष लढलो तर तिरंगी लढतीचा फटका बसेल आणि पराभव सुद्धा होण्याची शक्यता आहे. याची जाणीव राजकीय दृष्ट्या परिपक्व असलेल्या हर्षवर्धन पाटील यांना आहे. म्हणूनच की काय हर्षवर्धन पाटील हे पूर्वाश्रमीचा पक्ष असलेल्या काँग्रेसशी सुद्धा चाचपणी करत असल्याच्या चर्चा आहे. balasaheb thorat यांनी हर्षवर्धन पाटलांबद्दल केलेल्या एका विधानामुळे या चर्चा सुरू आहे. हर्षवर्धन पाटील माझे चांगले मित्र आहे, त्यांच्यामध्ये मोठी क्षमता आहे. हर्षवर्धन पाटील यांनी भाजपमध्ये जाऊन चूक केली की काय असे वाटावं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मात्र आता जरी हर्षवर्धन भाजपात गेले असले तर ते पुन्हा मुख्य रस्त्यावर येतील असं balasaheb thorat यांनी म्हटल्याने हर्षवर्धन पाटील पुन्हा काँग्रेसमध्ये जाणार का अशाही चर्चा सुरू झाल्या. काँग्रेस नेत्याला गळ घालून indapur मतदारसंघ महाविकास आघाडीत काँग्रेसकडे घ्यायचा आणि काँग्रेसकडून उभं राहायचा प्लॅन सुद्धा हर्षवर्धन पाटील आखू शकता असंही सध्या बोललं जात आहे. म्हणूनच ते अजूनही वेट अँड वॉचच्या भूमिकेत असल्याचं बोललं जात आहे. मात्र ही एकूण सर्व परिस्थिती बघितली तर भाजप, तुतारी की काँग्रेस याच चक्रव्यूहात हर्षवर्धन पाटील अडकलेले दिसत आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, हर्षवर्धन पाटील इंदापुरातून आमदार होऊ शकतात का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.